जरांगे नावाच्या माकडानं विधानसभेला नामदार भुजबळ साहेबाला पराभूत करू, धनंजय मुंडे साहेबांना पराभूत करण्याच्या वल्गना केल्या, परंतु भुजबळ साहेब बी पराभूत झाले नाही आणि धनंजय मुंडे साहेब तर या महाराष्ट्रात एक नंबरच्या लीडनं निवडून आले. मग त्या पाचवी नापास बांडगुळांची काय ताकद आहे आता महाराष्ट्राला माहीत झाली. खर तर उठसूट ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं, उठसूट ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्याचं काम सातत्यपूर्ण त्याचं असतं. आणि खरं तर आमच्या महाराष्ट्रभर लक्ष्मणराव हाके असतील, आम्ही सर्व बळीराम तात्या, आम्ही सगळं फिरत असताना या राज्यातील ओबीसीनं चंग बांधला आणि विधानसभेला ज्या ज्या लोकांनी जरांगे नावाच्या माकडाचं आंदोलन उभं केलं यांना पराभूत करण्याचं ठरवलं.